सुरगाणा तालुक्यातील धुकट्या डोंगराला वणवा पसरल्याने जैवविविधता धोक्यात, हजारो वन्यजीवांची राख रांगोळी, वन्यजीव आगीच्या भक्ष्यस्थानी पडण्याची भीती. सुरगाणा तालुक्यात अपरिमित वृक्षतोडीमुळे जैवविविधता धोक्यात तर दुसरीकडे वणव्याची वाढते चिंता. सह्याद्रीच्या पर्वतरांगेतील केम पर्वत डोंगर रांगेतील करंजुल क बर्डा चिंचमाळ गावाजवळील वनपरिक्षेत्र उंबरठाण अंतर्गत धुकट्या डोंगर रांगेतील मडाचा दरा, ढेप डोंगर, डोल्हारी डोंगर या भागात सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान अचानक आग लागली. तीव्र उन्हाच्या झळा असल्याने झाडांच्या फांद्या अथवा बांबू एकमेकांशी घर्षणाने आकस्मिकपणे आग लागली असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. उंबरठाण वनपरिक्षेत्राचे वनपरिक्षेत्र अधिकारी गणेश माळी यांना ग्रामस्थांनी पाच वाजेच्या दरम्यान संपर्क केला असता त्यांनी तात्काळ याची दखल घेत वनमजूर वनपाल यांना आदेश देत घटनास्थळी पाठवले आहे. या धुकट्या पर्वतरांगेतील डोंगरावर अनेक दुर्मिळ वनौषधींचा खजिना असून ससे, बिबट्या, मोर, रानडुक्कर, माकडे, रानमांजर, खवले मांजर, सायंदर, शहाळ, घोरपड, अजगर, नाग आदी वन्यजीवांचा अधिवास आहे. आगीमुळे या वन्यजीवांचे अस्तित्वात धोक्यात आले आहे. तसेच या धुकट्या डोंगरावर पशु पक्षी, सरपटणारे प्राणी आढळतात. वनौषधी म्हणून वापरात असलेली गवती चहा, रोयचा गवत जळून खाक झाले आहे. या आगीमुळे धुकट्या पर्वतावरील जैवविविधता धोक्यात आली आहे. मात्र या आगीला कारणीभूत नेमका कोण हा मोठा यक्ष प्रश्न निर्माण झाला आहे. वनविभागाचे ग्रामीण भागातील निवासस्थान व टेहळणी केंद्र जीर्ण अवस्थेत असून ओस पडले आहे. वन कर्मचारी अधिकारी यांनी देखील या ठिकाणी चोखपणे लक्ष देणे आवश्यक आहे. या वन कर्मचारी यांना पायातील बूट, पाण्याची बाटली, अग्निशमन दलासारखी अग्निरोधक पोशाख पुरवणे आवश्यक आहे. काही गावातील संयुक्त वन व्यवस्थापन समित्या फक्त नावालाच उरल्या असल्याचे दिसून येत आहे. पूर्वी वन विभागाच्या जंगलांवर निगराणी ठेवण्यासाठी विभागावर वन कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात येत होती. त्यांचे लक्ष वनांवर चौफेर असायचे. त्यामुळे वनजमिनीवर अतिक्रमण, वृक्षतोड नियंत्रण असायची. धुकट्या डोंगराला लागलेली आग तात्काळ विझवण्याची मागणी वृक्षप्रेमी नागरिकांनी केली आहे. धुकट्या डोंगराला लागलेली आग ही नियत क्षेत्र करंजुलकमध्ये कक्ष क्रमांक अठरा मध्ये ढेप डोंगराला लागलेला वणवा हा मानवनिर्मित असल्याची शंका असून सदर वणवा संध्याकाळी साडेसहा ते सात वाजेच्या दरम्यान लागला असून उंबरठाण वन विभागाला माहिती मिळताच सर्व सतरा ते अठरा वन कर्मचारी तातडीने घटनास्थळी रवाना होऊन आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. वणवा आटोक्यात आला असून केवळ डोंगराच्या ज्या भागात पोहोचणे अवघड आहे तेवढ्याच भागात तो मर्यादित आहे. वन विभागाचे कर्मचारी शर्थीचे प्रयत्न करत असून लवकरच वणव्यावर नियंत्रण येईल.
नियतक्षेत्र करंजुल क मध्ये कक्ष क्रमांक अठरामध्ये लागलेला वनवनवा हा प्रथमदर्शनी मानवनिर्मित असल्याची शंका असून सदर वनवनवा साडेसहा ते सात दरम्यान लागला लाग लागला आहे. सदर वनवनव्याची बातमी वन विभागाला कळताच सर्वच कर्मचारी तसेच अधिसंख्य वनमजूर हे घटनास्थळी पोहोचले असून त्यांनी वनवनवा विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न करत वनवनव्यावर जवळजवळ नव्वद टक्के नियंत्रण मिळवले आहे. तसेच अशा ठिकाणी सध्या वनवनवा चालू आहे ज्या ठिकाणी मनुष्यबळ पोहोचणे अवघड आहे, तरी सदर ठिकाणी जाळरेषा तात्काळ घेण्यात आली असून सदर वनवनवा इतरत्र भागात पोहोचणार नाही याची काळजी काळजी घेतली जात असून सदर वनवनवा लवकरच आटोक्यात आणण्यासाठी वन विभाग शर्थीचे प्रयत्न करत आहे. तसेच सर्वच अधिकारी व कर्मचारी सदर घटनास्थळी शर्थीचे प्रयत्न करत असून लवकरच वनवनव्यावर नियंत्रण येईल.
आम्हाला पाच ते सहाच्या दरम्यान कळालं की करंजूल गावाच्या ढेप या ठिकाणी आग लागलेली आहे. तर आमचे सगळे वन मंजूर फायर वन मंजूरची टीम टीम घेऊन आम्ही आता डोंगराच्या दिशेने जात आहे. तरी आम्हाला ही आग कितीपर्यंत आटोक्यात येईल याचं सांगता येणार नाही. तिथं गेल्यावर आम्हाला ते कळेल. वन परिक्षेत्र उंबरठाण येथील राऊंड पिंपळसोंड तेथील एक तेथील करंजूल गाव यामध्ये आग लागली असताना आम्हाला सकाळी संध्याकाळी आम्हाला सहा वाजेच्या दरम्यान ग्रामस्थ म्हणजे करंजूल ग्रामस्थाकडून कळालं की करंजूल गावाच्या वरच्या टोकाला आग लागलेली आहे. तरी आमच्या ते सगळे फायर वॉचमन आणि आमची सगळी टीम सकट आम्ही डोंगराला जात आहे. पण किती वाजेपर्यंत आम्हाला आग आटोक्यात येईल याची आम्हाला कल्पना नाही. पण आम्ही तिथं गेल्यावर आम्ही मध्यरात्रीपर्यंत तरी आग कंट्रोल करण्याचा प्रयत्न करू.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी भगवान आहेर, सुरगाणा.